काय हा?
हा?
काय?
काय म्हणजे?
हा?
काय म्हणजे काय?
अजिबात खाकरायचं नाही इथं.
काय करायचं नाही म्हणजे? मग काय बोट घालून काय काढू का तोंडातली?
बोलणं करा आधी, बोलणं करा. तुला नीट बोललेलं एकदा सांगितलेलं समजतच नाही.
अरे काय जुलूम चालवला ह्यो हा?
ही संडासची चप्पल कुठं चालली?
हे.
पाणी बंद कर बस. ती चप्पल कुठं चालली? इकडं कुठं? तिकडं काय आता काय किचनवर द्यायची का तिकडं? एकदा सांगितलं समजत का नाही?
काय चाललंय काय बाबटपणा ह्यो हा?
मी म्हणतोय आमच्या घरी इथं काय चाललंय? असलं चालणारच नाही.
असलं म्हणजे कसं?
सकाळ उठल्या उठल्या मला असलं बघायचंच नाही.
अरे तोंडाने खाकरल्याने काय अडचण आहे? तोंडाने पाहतच नाही.
एखादा पाहुणा असे हो का, माझ्या बापाला माहित नाही अजून, माझ्या बापाला लग्न झालं कळलेलं नाही. मी आत्ता हाकलून देईन इथून.
अरे तो बाप काय करणार आहे?
काय करणार म्हणजे? तो काय माझा बाप नाही?
अरे झालं काय एवढं पण वारडायला?
ती चप्पल तिथंच पाहिजे, जागची जागेवर ठेपशीर. ब्रश कुठे?
हे काय बरंच ते.
ब्रश येऊच ध्यान करून येऊच ध्यानात कसं ठेवायचं आता?
हे काय इथं खाराडलंय मी.
कशावर?
मी तडाव.
ती ब्रश तेवच वापरायचा. मग आता मध्ये माझा आला ना, मग सांगितलं नाही म्हणतान.
चालतंय मग.
चप्पल तिकडं चल. आंघोळ झाली ना आता?
हा.
गुणी गोडीन खायचं तिथं खाता आलं तर.
बाई,
आणि ही बंद करीत जाय टायमाच टायमाला बटन.
हा.
हा.
हा हा बाई, एवढं चिडाय काय झालं पण?
चिडा हीच, पाहुणा रावळा घरी येणार आहे, मग काय करायचं अशा वेळेस?
पाहुणा आल्यावर काय अडचण आहे?
दमानी खकरायचं बंद. जमायचं असेल तर ठीक, नाही तर राहायचं नाही इथं.
राहायचं ना, मी घराबाहेर काढणार का डायरेक्ट आता?
मग काय करणार आहे?
अवघड आहे गाड्या. पुण्य करणं पापी, आईचा नवराच बापी.
हा, आई तर टाकली मारून त्या. हा.
अरे मी नाही मारली बाबा, मी ती तरुणपणी बायको मारून काय करावं म्या?
आणि मग एवढं कळत ना, ती ब्रश कुठे ठेवायचा आता?
हे हे काय इथं?
ध्यानात राहायसाठी.
हा.
आणि पडला तेच उचलायचा आणि तेच परत तोंडात घालायचा.
अरे धुवून वापरतो मी. पण जाऊ काय इथं, भूक लागली, जेवायला लागेल मला आता.
ती चप्पल परत जागेवर सोडायची.
हा हा, चालतंय.
कॉकपीट टायमाला बंद करायचा आणि ते खकारला आणि दिसलं ना, सांगितलं ना म्हणशील.
हा, सगळं आता डुंगात व्हायला येतं का आतमध्ये माझं फार?
हे असलं बोलायला काय? मी कुठं बी साईडला घे ना, बायकोला कळून सुद्धा नाही कुठं काय केलं. मग तुला वाटतं काय नाटक करतो काय? एक बुक्का टाकीन ना तोंडाव. हो हो तिकडे चल. हे ले.
तात्या चला जेवायला.
उरकलं बाई.
हा.
वाढ मग जेवायला.
का हो? काय झालं? कोण ओरडत होती ती?
तुझा नवरा काय पिसाळला ते?
का बरं?
मोकर दावत आहे माझ्या सकाळपासून.
अहो तुम्ही पण थोडंसं समजून घ्यायचं, व्यवस्थित राहायचं. आपण काय आपल्या घरी राहतो बाई? तुम्ही पण तुम्हाला समजायला पाहिजे, आपण जावयाच्या घरी राहतो, कसं राहायला पाहिजे.
आता खाकरल्यावर काय अडचण आहे पण त्याला? हा.
नाही चालत इकडं, सिटीमध्ये नसतं तसं, गावाकडं चालतं.
का सिटीतल्या लोकांना काय बुचणं बसवल्यात काय? काही कसं काढी ती?
नाही चालत इकडं, लोक नाव ठेवितात, तसेच राहतात लोक.
आणि त्यांनी ब्रश बी सांगितलाय, आता तोच वापरायचा आहे. हा, दमच टाकलाय मला.
जाऊ द्या, वापरा तोच ब्रश, काय नाही होत.
हा, खाकरायचं नाही, काय नाही, काय नाही, आणि संडासची चप्पल घालायची नाही.
अहो संडाची चप्पल ती संडासमध्येच घालायची, बाहेर कशाला घालायची?
त्याला काय होतं घालून फिरल्या पायाला बरं वाटत आहे.
अहो दुसरी घालायची मग, असं नसतं. आणि तुम्ही ना ते दात बीत ना ते बाहेर नका घासत जाऊ, उगाच ओरडतीन ते तुम्हाला. आतमध्ये आपल्या बाथरूम मध्ये घासायची.
जाऊ देवाला, काही नवीन थॅरं काढीत.
मीठ देऊ तुम्हाला?
हा, दे थोडे.
अजून देऊ काय भाजी?
नाही, बसवाला. हो जावई बापू, जावई बापू, घ्या दोन घास खाऊन घ्या. तुम्हाला घ्यायचं का थोडे? मी चारी तो.
नीट खाता येत नाही का? नीट नाही नाही, नीट खाता येत नाही का?
आता नीट मग.
अन्नच खाता ना.
अन्न म्हणजे हा काय झालं काय घेऊ?
असं बुक्का टाक, मी सांगितलं नाही आता.
अहो असं काय करताय?
असं काय करता? मला सांग, एखादा पाहुणा आला घरी, संडाची चप्पल कुठं घालायची का इथवर आणायची?
आता जेवताना घातली का चप्पल मी संडासची.
कुणी?
अहो तुम्ही पण.
बरं आता मला सांग, तूच सांग, ते टावेल कसं आहे?
अहो लागेल त्यांना सवय.
नाही नाही, टावेल लाव ना, लागन म्हणूनच आतापर्यंत किती झालं ना गोड. मग आता पार किती वय झालं, किती वय आहे? 45-50 वय असेल ना.
सोयरीक बघायची काय माझ्यासाठी?
आता सूर्यिकेचं वय राहिले का?
मग वय काय राहायची तुझं मला? हा.
नीट खाता येत नाही का? आता एखादा पाहुणा घरी आला, हे असंच का? तिथं मी काय म्हणलं, टायवल असा तिथं वला टाकूस तर तारी उपाडला, तीच त्याचं वला कपड्याचं जर तसाच कपड्यांना लागला, वास नाही लागत का?
अहो पण करतीन त्यांना लगेच सवय.
करतीन करतीन, तू करू नको बार, पानाशी उजाडली, 5-10 वर्ष आले जाईन ती कावणूक आणि असल्या सवयीन तर कधीच जाईन. नाही तर दुसऱ्यांना लागायची असले जात नसते तर असले आपल्याला घालीत असते.
त्यांना नाही.
हो, असं काय बोला तर राव, काय बी उग.
मग खात्या ताटा व्यवस्थितच खायचं जमत असेल.
माणसाने
आता मला सांग, तिथं पाठ खाजी त्याने बघायचं, इथं पाठ खायचं आणि मला रेलायचं, तुला काय साधे नखरेत का?
अहो पाट तर खाजवली साधी, तुम्ही तर डुंगान खाजवले का वरडायला लागले.
सासरा घर जावाय मी तुमचा नाही, तुम्ही माया घर सासरा म्हणून आल्या ना, नीट राहायचं.
पोरी, त्याला सांग बरं का तू.
मी कोपऱ्यात घेईन, कळालं का?
कोपऱ्यात घेईन म्हणजे?
नाकाड फोडलो कळन का मग? सांगितलं मी एकदा. आता गोडीत हात धुवायचा, जर बसता आलं तर बसायचं, नाही तिथं हातरून टाकून झोपायचं. अजिबात मस्ती चालणार नाही, समजलं? मी जर ऑफिसवर येऊन तर काय केलं, मोबाईल फेबाईल काय नाही, आणि कॉम्प्युटर चालू केलं तर मी सांगितलं नाही, ते त्या रूममध्ये जायचं नाही, कळालं का? काय असेल ते इथं द्यायचं, इथं वलनेल कपडे टाकायचे सगळे. जमन का? जमत आहे का?
हा, चालेल की आता.
नाहीत का माझ्या समोर लाव हाकलून देऊ, इष्टीत बसून देऊ.
नाही नाही, नको.
हा.
चालेल चालेल.
हा, काय लागन ते खायचं गप, फक्त झोपायचं, नाटक करायचं नाही.
हा हा, चालेल. जावं बापू, हे पाटण खायला होतं का एवढी?
तात्या.
I I I I.
हाणलं नाही, नाही तर म्हणशील बापाला हाणतो. मी फक्त आता नाटक केलं, आता डायरेक्ट दाखवीन.
तुझ्या नवऱ्याचं आहे ना येड्याचं सर्टिफिकेट काढून आणायला लागत आहे बुवा.
तात्या, पण तुम्ही पण थोडं समजून घ्यायचं, जिथल्या तिथल्या वस्तू घेतलेल्या ठेवून देत जायच्या.
आता माझ्या बापाने मला तोंडाने खाई शिकवलं, ह्याच्या पलीकडे नाही माहिती मला.
भाकर देऊ का मग अजून?
काय रे भाकर देती, काढीन त्यो तोंडातली ओढून. पाणी मपलं मेस पेतो आणि ते पहिलं टावेलचं जाळ करू दे बुवा. हा, हिला पुण्य करणं पापी, आईचा नवराच बापी आणि ह्यो माझ्या बापाचा बाप झालाय. आईला. तुला खरं सांगू का, मला तर पादायची बी टेन्शन यायला लागली आता. बुचान बसव मला एखादं.
काय बोलता बाई तात्या, एवढं बोलून सुद्धा काही फरक पडत नाही माणसाला.